जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष जे अ, निलेश आप्पा सा सांबरे जे उभे आहेत, त्यांचे जे तुम्ही आता प्रचार करता, झुंजावत प्रचार चालू आहे, प्रत्येक घरोघरी तुम्हाला काय वाटतंय?
जसजशी भिवंडी लोकसभेचं बिगुल वाजलं, मागील दोन ते अडीच महिन्यापासून आम्ही या मतदारसंघामध्ये लोकांमध्ये फिरून या भिवंडी लोकसभेचा कल घेत आलो. ते कल घेत असताना आमच्या असं लक्षात आलं की या भिवंडी लोकसभेमध्ये प्रामुख्याने तीन उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्माननीय कपिल पाटील साहेब, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सन्माननीय बाळ्यामामा म्हात्रे आणि जिजाऊ विकास पार्टीचे सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब अशी प्रमुख तीन उमेदवारांमध्ये लढत या मतदारसंघामध्ये दिसून येते. मागील दोन महिन्यापासून या मतदारसंघामध्ये फिरत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि जिजाऊच्या माध्यमातून लढत असलेले निलेश सांबरे या तिघांमध्ये जर कोण प्रचारामध्ये आणि त्यांच्या कार्यामध्ये पुढे असतील तर ते निलेश सांबरे असतील. कपिल पाटील या मतदारसंघाचे गेली दहा वर्ष प्रतिनिधित्व करतात, परंतु आज ते मागताना मतदारांकडे ते मत मागत नाही तर मोदीच्या नावाने मत मागतात. ही सर्वात मोठी हार या कपिल पाटील साहेबांची असेल. बाळ्यामामाचं असं झालंय की नावामध्ये मामा आणि तो सगळ्यांना मामा बनवीत फिरलाय. आजपर्यंत त्यांनी आठ ते नऊ पक्ष बदलून आज जनतेच्या समोर गेलेला आहे. आणि निलेश सांबरेंचं बघितलं तर निलेश सांबरेंनी महिला सक्षमीकरणासारखा मुद्दा, आरोग्याचा मुद्दा, माझी मुलं शिकली पाहिजेत, माझी मुलं पोलीस झाली पाहिजेत, I P S झाली पाहिजेत, कलेक्टर झाली पाहिजेत, माझी मुलं I I टीमध्ये शिकली पाहिजेत, या माध्यमातून गेली मागील ते पंधरा वर्षापासून ते या मतदारसंघामध्ये नवे नवे तर सिंधुदुर्गापासून तर पालघर जिल्ह्यापर्यंत काम करत असतात असताना दिसून आले आणि मतदारांचा कौल हा शंभर टक्के त्यांच्या बाजूने दिसून येतोय असं आम्हाला आज वाटतं.
काही नेत्यांचे घरचे लोक बोलतात का निलेश आप्पा सांबरे त्याही त्यांच्या झडपोलीवरून माणसं आणून प्रचाराला लावलेले आहेत, काय बोलाल?
हे धादांत खोटा प्रचार करण्याची वेळ ह्या लोकांवर आलेली आहे. आजपर्यंतच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये यांच्या घरची माणसं पण कधी उतरत नव्हती. आज त्यांच्या लेकीबाली सुना त्यांना उतरवायला लागली, कारण निलेश सांबरेंसारखा सक्षम उमेदवार या लोकसभा मतदारसंघाला लाभलेला आहे आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची माणसं या मतदारसंघामध्ये बोलवलेली नाही आहेत. काही लोक आले असतील ती त्यांच्या प्रेमापोटी आलेली असतील. अरे तुम्ही त्या मतदारसंघातल्या लोकांना काय सांगता? तुम्हाला या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्याला उतरवायला लागते, मोदींना उतरवायला लागते, हा तुमचा अपमान नाही का?
अ,
हा आमचा या जनतेचा प्रश्न आहे.
अ, तुमच्या गावामध्ये वाफाले गावामध्ये जे पत्रे उडाले, जे वारं वादळ झालं आणि जे अ, नेते लोक येऊन जे आश्वासन देऊन गेले, त्या लोक त्या नेत्याही तो आश्वासन पूर्ण केला की निलेश आप्पांनी त्यांचा येऊन सांत्वन केलं, काय बोलाल?
खरं तर मागील वर्षी तीस मे रोजी या Padgha विभागामध्ये भयानक चक्रीवादळ आलं आणि Padgha विभागामधील पाच किलोमीटरचा परिसर या चक्रवादलामध्ये नेस्तनाबूत झाला. त्याच्यातच आमचं वाफाळे गावाचं सुद्धा नव्वद टक्के घरांवरील कौलं आणि पत्रे उडाले. जशी शासनाला माहिती मिळाली तसे हे लोकप्रतिनिधी सर्व शासनाची यंत्रणा घेऊन या गावामध्ये पोहोचले. अद्ययावत त्यांनी या सर्वांचे पंचनामे केले, परंतु आज एक वर्ष व्हायला आलं, कोणत्याही प्रकारची शासकीय मदत, त्यांची वैयक्तिक मदत पोचली नाही. परंतु हेच ज्या वेळेस निलेश आप्पांना समजलं की या परिसरामध्ये चक्रीवादळ आलेलं आहे, चक्रीवादळाच्या नंतर पाचच दिवसामध्ये त्यांनी ट्रक भरून पत्रे या गावामध्ये पाठवलेलं आहे आणि ट्रक भरून पत्रे पाठवल्यानंतर त्यांची एंट्री जेव्हा या गावामध्ये झाली तेव्हा त्यांना रस्त्यात असलेलं आदिवासीचं घर दिसलं की ते चक्रीवादळामध्ये कोसळलेलं आहे, ते घर सुद्धा त्यांनी बांधून दिलेलं आहे. आणि अशा आप्पांचा आम्ही इथे सन्मान करतो. आणि जे नेते मंडळी इथशी येऊन आपली छबी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि कोणत्याही प्रकारची इथशी त्यांनी शासकीय मदत केली नाही, त्या सर्वांचा धिक्कार या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही करतोय.
काही नेते लोक बोलतात का जातीवरती इलेक्शन चालू आहे, पण निलेश आप्पा सांबरे सर्व जाती धर्माला घेऊन चाललेले आहेत. अठरा पगड जाती, जसे शिवाजी महाराजांनी जो स्वराज्य घडवला, काय बोलाल याच्यावर?
मित्रांनो, आपल्याला सर्वांना इतिहास माहिती आहे की साडेसातशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर एक श्रीरत्न जन्माला आलं जिजाऊच्या नावाने आणि त्या जिजाऊने दोन छत्रपती घडवले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. आणि त्यांनी जे स्वराज्याची व्याख्या केलेली होती तेच व्याख्या घेऊन आणि बाबासाहेब आंबेडकर साहेबांची लोकशाही या देशामध्ये कशी टिकेल हे घेऊन निलेश आप्पांनी अठरा पगड जातीमध्ये महिला सक्षमीकरण असो, आरोग्याचा विषय असो, मुलांचा शिक्षणाचा विषय असो, हे सर्व विषय घेऊन मागील पंधरा वर्षापासून स्वतःच्या कमाईतील ऐंशी टक्के पैसा त्यांनी समाज हितासाठी वापरला आहे आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कसं असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही कशी असावी याचं उत्तम उदाहरण त्यांनी या मतदारसंघातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, भारत देशाला दि दिलेलं आहे.
आ, येणाऱ्या वीस तारखेला आपल्या लोकसभेच्या अ, वोटर जे लोक आहेत यांना काय आवाहन कराल?
खरं तर मला अतिशय आनंद होत आहे की प्रचारात फिरत असताना जो मतदारांचा कौल येतोय, मतदारांना आव्हान करण्याऐवजी मीच जे विरोधात आहेत त्यांना आव्हान करतो की तुम्ही सामील व्हा, अन्यथा तुमचा पराभव दोन लाख मतांनी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे अप्पांच्या समर्थक आहेत त्यांना विनंती करतो की सकाळी आपली सर्व कामं, वीस तारखेला सकाळी आपली सर्व कामं बाजूला ठेवून प्रथम आपला मतदानाचा अधिकार जो लोकशाहीने दिलेला आहे तो आपण बजावावा आणि अप्पांना चार जून रोजीच्या रिझल्टमध्ये भरघोस मताने निवडून आणावं, एवढी या मतदारांना मी आवाहन करतो.
धन्यवाद.